ए अंदाजा भाऊ, काय करीत होस रे?
अरे नाम्या भाऊ, कसा तिकडे येणार झाला? ये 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 इकडे ये.
आलो आलो, थांब थांब गडी बर.
अरे भाऊ, एवढे दिसाशी तू आलास तो इकडे कसा की येणार झाला?
काय झाला मग? काय ये तिकडून चालतून आलो पलाटातून.
असा?
हं
अरे मी होती बैला चारीत हूँ.
पहिला काय
पोऱ्याला सांगला का म्हणे बैला घ्यान ज, तो पोऱ्या कोठा ऐकतो मोबाईल घ्यान नुसता हातीत, मोबाईल व ना मोबाईल व जिठून दिला तसा.
हं आमची पोरा तशीच ना.
अरे तसाच भाऊ, काय करीतोस? बस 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 भाऊ.
बस तू बस तू थांब.
अरे काय भाऊ, पण भाऊ आपली फार दिवसाची भेट झाली ना.
आय गे. हो ना हो.
ते बटाऱ्यावर जाईल, ते तिकडं उन्हाळ्यात जाईल, तर आता भेट झाली ती.
हो ना. पुढे पावसाळ्यातून कोण मरात आणि कोण जगात.
हो ना भाऊ,
आज हावनी उद्या नाही.
त्याच ना आलं दिस सारखंच.
मग काय
काय सांगतोस, पोरा हो पोरा नाही एक तिक्क सांगतो. आमच्या पोऱ्याला ना दहा जण मागना घ्यान गेलो तो पोऱ्या सांगतो हे पेर याचा नाक लांब ह, याचा दात सवड्या ह, याचा पाय पांगडी ह, ही पांगडी ह, ही याचे नादी ह, ही त्याचे नादी ह, असा ना भाऊ.
कसा
काय तसाच तर का पोर सांगतो औंधाक म्हणे साखरपुडा बिकरपुडा करून टाक तू, पेन बिन पाजून काही आणि पुढच्याला पाहतो लग्नाचा.
आतांच्या पोरांचा तसाच. मग हो ना. मग त्याच तर
कोठ पोरे ऐकत हो. काय सांगतोस भाऊ,
आतांची पोरा तशीच ती.
तशीच ती भाऊ. मग भाऊ घडीभर गुरा हाकलून येतो.
हं जा जा, होय होय.
हम्म,
हम्म
चल भाऊ बस इथंच आलो लगेच.
हं बसा तू जाणे ये पटकन लवकर.
बैला चरती हे नाही आता हाकलवत जातू, नाही तर नाम्या भाऊ वाट पाहतो माझी.
वरसाक पाणी पडत होते, उभं तो उभं ना. आणि लोक अर्धी जी आमची आधीच भाता पेरेल ते लोकांनी भातावाई गेली आणि आमचे कोठो, आमचे कोणत्या नांगर धरायच्या पोऱ्या तो पोऱ्या नाही, आणि आमचे नांगर धराय कोणी नाही ना. आणि ती बैला तर बैला नाही चालती देस, लोकांची बैला चालती ह्या, आमची बैला नाही चालते. अरे भाऊ कसा कालास?
चालत आलो.
हा
हं माख का युवान का गाडे ह याव मे.
अरे भाऊ तुला माहित का नाही इवान पेटून पडला त्या?
नाही माहित, नाही नाही माहित कधीला.
अरे भाऊ, अरे भाऊ त्या इवान ना उरला कची कोणता आपल्यान का माहित, आणि त्या इवान पेटून पडला वरून, ते बिल्डिंगीत घुसला.
हं
आमच्या पोरांती पेटून पडली ती इवानाची मोबाईलीत फोटो दाखवली ती मला इटसापलं क क इयल सांग असा पोर सांग तर मला दाखवली ती.
हम्म हम्म
तर तुला भाऊ सांगत हो ना, अरे भाऊ तोडी माणसं चौतीस क पुस दोनशे पुस चौतीस क पुस्तीस पेटून पडली, सगळी माणसाची नुकसानी झाली, पेटून राख आणि ते येऊनाच आहे राख. त्यातला एक ना हो माणूस सांग हुडकी द्यान पळाला. मग आमचा पोर संग मग काय जून जगला मा का मेला मात
जगला बिगला मा त्या.
जगला म्हणा भाऊ. आमचा पोर सांग सांग जगला. आणि तो मोदी क तो मोदी सरकार क कोण सांगत तो आपल्या पगार देत होतो, तो सांग त्यांच्या घरी त्या जेलता तर त्याला सांग कोढत तर लाखांग पैसे दिया सांगत असा.
हम्म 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 असा
मग काय जुन भाऊ मग त्या आता थोडी माणसांची नुकसानी झाली तर कोठं आता ते माणसांच्या जीवात जीव न हुवा राहिला.
तिक बारीक माणसा मेली बी.
मग बारीक माणसं मेली. आपल्या गावात तर एक माणूस मरात तरी तशा बायका रडून माणसा एक एक टायमाची बाखेर लोक नाही खाती. तर ती तोडी शहरांची तोडी गावांची कोठे कोठे माणसं उडे देशातली का फुशातली ती मेली तर कोठं त्या काय भाऊ फार वाईट असा फार वाईट असा जीवात जीव आपले पण ऐकून गोठ ना जीवात जीव नाही राहत.
मग त्याच ना. तिक जुरुक माणसा मेली बी.
मग जुरुक ना त्याच ना भाऊ. त्याचे करताना मी पोरां सांगत हो बातम्या ऐका. आतांची पोरा कोठा ऐकते ह्या ती. आतांची पोरा इंस्टाग्राम बुटूप आणि फेसबुक अशी अशी आतांची पोरा तर क काही न काय देखते मोबाईल घ्या हा वर करायची आणि नुसते ठुसठुस फुसफुस ही नुसती.
त्याच ना. अशी वर करायची नुसती वर करायची. हम्म
आतांची पोरा मोबाईल घ्या काहीच कामा नाही करते.
ते पबजी क फबजी ती खवती ह्या.
हा सगळी आतांची पोरा तशीच ती जिथून मोबाईल घ्यान दिला ना तिथून नुसती कामा पण नाही की बंदूक घे गाड्या घे अशी ऐकत्या अशी ती पोरा ती आतांची नुसतं त्यांच्या हातात मोबाईल.
मग तेच आमची पोरं तशीच ना करते.
मग तशीच ना भाऊ कोठो ती हे बारीक पोरापासून तर मोठे पोरांत मोबाईल आपल्या त्या सुधरत नाही तर कोठं मग बटनवाला पण माल तर काहीच नाही सुधरत, आपली शाळेतच जायला नाही तर त्या कोठो असं ना भाऊ.
सुधर ना उदर त्या बटनावाला पण ना सुधर. मग त्यात
त्याचे करता सांग अ भाऊ आता दोघं आला हा फार दिवसाची भेट झाली तर दारू बिरू यांतू तर.
पर माका पैसे नाही ते.
अरे भाऊ माका तमखची पुडी होती कोठं ठेवली त्यात पैसे होतं इशेक रुपये पाय तर होती होती खत पाय इशेक रुपये होतं का पोरान खाल्लं तर पाय तर.
अरे हे बाई पन्नास रुपये का हात. भाऊ आता फार टमाटोल्या भरेडल्यास की ह्या तुरी.
का अरे हो भाऊ अरे भाऊ फार दिवसातून आला हस तर अर्धेक बाटली दारू आणू तर फार दिवसातून मला तलाब तशी आली ह ना.
अर्धेक नको तांची माणसं सांगते अर्धेक सांग अर्धे हे थे पक्की.
हो हो ना भाऊ असा न रे. मित्रांनो आमचा हा अंदाजा फोर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सांग रे थांब.
सबस्क्रायबर करून ठेवा.